नमस्कार सर्वांना, House Wife Marathi या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आज बनवणार आहे आंबाड्याची भाजी. आंबाड्याची भाजी बनवण्यासाठी मी एक जुडी आंबाड्याची घे स्वच्छ धुवून घेतली व ती बारीक कापून घेतली. त्याच्यामध्ये एक ग्लास पाणी टाकायचं. कुकर गॅसवरती ठेवायचा. त्याला दहा पाच मिनटं उकळी येऊ द्यायची. आंबाड्याच्या भाजीसाठी लागणारं साहित्य: दोन चार हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, एक कांदा, एक लहसूनचा गाठा. लसूण व हिरव्या मिरच्या तव्यावर मी भाजून घेतल्या. हिरव्या मिरची व लसूण बारीक पेस्ट बनवून घ्यायची. भाजीतलं मी पाणी पिळून घेतलं. कांदा चिरून घेतला, कोथिंबीर, हिरवी मिरचीचा ठेचा पण बारीक वाटून घेतला. कढईमध्ये दोन पळी तेल, तेल चांगलं तापू द्यायचं. त्याच्यामध्ये मोहरी, जिरं टाकायचं. कांदा टाकला, कोथिंबीर टाकली. व्यवस्थित कांदा भाजून घ्यायचा तेलामध्ये. कांदा भाजत आल्यानंतर त्याच्यामध्ये हिरवी मिरचीचा ठेचा टाकायचा. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मस्त भाजलेले आहे मिरची ते कांदा. त्याच्यानंतर हळद टाकायची, चवीपुरतं मीठ टाकायचं, कोथिंबीर टाकायची थोडीशी आणि भाजी टाकायची. भाजीला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. बघा किती छान भाजी बनली आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.